सगळ्या जास्तीत जास्त जे सहभागदार आहेत त्यांचं त्या ठिकाणी संमती असणं आवश्यक आहे असं या प्रकरणात आहे का नाही इथपर्यंत तुम्ही कारवाई केली हे गेलात म्हणजे काहीतरी गेला तुम्ही गेला तुम्ही इथपर्यंत पोहोचला नाही गेला ही फॅक्ट आहे त्याच्यामध्ये काही चूक नाही मला सांगा सहिस्सेदार जे आहेत यांच्या संमती संमतीपत्र होती काय माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या जे त्या सात बारावर जे जे लोक आहेत महा म्हणून साभकत आहे संमती आहे मोज आमचे सर्व त्यावेळेस मोजरीला विरोध केला मोजरीला विरोध केला सांगा तुम्हाला पण तुम्ही पंधरा दिवस आधी नोटीस दिली पाहिजे का किती दिवसापूर्वी किती दिवसापूर्वी दिला सांगा तारीख सांग पंधरा दिवसापूर्वी नोटीस देणं आवश्यक होतं तुम्ही केलेत का कारण बघा तुम्ही म्हणजे कदाचित तुम्ही नसाते मला माहित नाही पण त्याच्या विभागाने पंधरा दिवस आधी नोटीस कायद्यानं सांगतो पंधरा दिवस आधी नोटीस दिली पाहिजे दिली आहे का जास्तीत जास्त दुसरं मला सांगा जास्तीत जास्त आय आयडी कार्ड आहेत का आपल्याकडे सहधारकांचे आयडी कार्ड हे त्याला आवश्यक आहे का आपल्याकडे माझे माझे प्रश्न त्यांचा जो आयडी कार्ड असतो तो, तो मी आहे संतोष पाळकर मी उभाट्याचा जिल्हा प्रमुख आहे माझं एक आयडी कार्ड आहे सांग म्हणजे आयडी कार्ड तुमचं तुम्ही जे भारताचे आयडी कार्ड होतं का तुमच्याकडे काय नाही नाही मला प्रोसिजर सांगा मी तुम्हाला प्रोसिजर विचारायला मला ऐका मला संपूर्ण मोजणी करायची आहे मला नकाशा करायचं मला धडे वाटप करायचं स्वतंत्र सातबारा करायचा करायचं स्वतंत्र हिस्सा करायचा एक सामाजिक कर मिळकतीचा तर मी तुम्हाला तो विचारायला हवतो ते मला सांगा सगळ्या सहिस्सेदारांची संमती आवश्यक आहे ती तुम्ही घेतलीत काय तुम्ही त्या जागेवर गेलेला होता काय तुम्ही तिथं गेलेला होता ऐका माझे मुद्दे संपले नाही माझे धाम मुद्दे तुम्ही अजून हलवू शकत नाही आजूबाजूला मागे कसा तुमचा चुकीचा कारभार आहे तुम्ही त्याचा पंचनामाच करायला हतो पहिला प्रश्न सहहिदारांची सर्व संमती हवी तुम्ही केलेली नाही एक दुसरं तुम्ही पंधरा दिवसाच्या आत नोटीस जी बजवायची असते ती बजावलेली नाही जास्ती जास्तीत जास्त जे सहभागधारक आहेत त्यांची जे आयडी कार्ड आहे ते आयडी कार्ड ही त्या ठिकाणी आपल्याजवळ नाही आणि पोट हिस्सा जो करायचा असतो ज्याच्यासाठी तुम्ही गेलेला हा जो संमतीचा जो नकाश असतो पोट हिस्साचा सगळ्यांच्या संमतीनं करायचा असतो मग अशा प्रकारची कुठलीही संमती आपल्यावर आपल्याजवळ नव्हती आता तुम्ही काय केलं ऐका ऐका तुम्ही काय चुका केल्या तुमच्या डिपार्टमेंटने एक दोन दिवस अगोदर तुम्ही नोटीस दिल्या जी पंधरा दिवस नोटीस द्यायची आहे तुम्ही दोन दिवस अगोदर दिले दुसरं काय तुम्ही केलं जे मयत माणूस आहे माझ्याकडे सर्टिफिकेट एक वर्ष झाले माणूस मयत आहे त्या मयकाना तुम्ही नोटिसा पाठवायच शासना असेल माझं नाव आहे मी जिवंत आहे मला पाठवा ऐकाय ना माझ्या तुमचं सगळं ऐकतो मी माझे मुद्दे पुढे करतो मग सगळ्या प्रश्नावर उत्तर तुमच्या मी घेणार समजून मी फक्त माझं तुमचे माझे मुद्दे पहिले समजून घ्या समजून घ्या पाहिजे तर लिहून घ्या माझं काय लेखी पत्र आहे मी उद्या आहेच आंदोलन म्हणून उद्या प्रसिद्ध मी तुम्हाला सांगतोच आहे का दुसरं तुम्ही दोन दिवस आधी तुम्ही नोटिसा बजवल्यात हो मृत आहेत त्याला सुद्धा बजावल्यात हो आणि रजिस्टर एडी जे तुम्ही केलं ते त्या व्यक्तीला हे अजिबात त्या ठिकाणी पोचलेलं नाही म्हणजे जे बजेट ते अशा कायद्यामध्ये या जेव्हा मोजणी करतो आपण त्या त्याच्यामध्ये त्याला पोचलं पाहिजे व्यक्ती त्याच्या भावाला नाही कुटुंबाला नाही संदेश पार्कर असेल तर ते संदेश पार्करला पोहोचलं पाहिजे अशा पद्धतीने ना झालेलं नाही आणि त्याचा तुम्ही कुठलाही नकाशा केलेला नाही आणि आयडी घेतलेला हा मुद्दा झाला आणि सगळ्यात आता तुम्हाला हेच जे काही परिपत्रक आहे जे शासनाचं आहे की तुम्हाला पहिल्यांदा कुठलाच अधिकार नाही भूमी अभिलेखला कायद्यात कायद्याला अधिकार आहे का कोर्टाला अधिकार आहे दिवाळी द्यायला हे गोष्ट लक्षात घ्या संपूर्ण क्षेत्र जेव्हा तुम्ही काही भाग हिस्सा एखाद्याने विकला समजा मी विकला यांनी हे माझे तीन सगळे सामयिक आहेत यांनी नाही विकला तर त्यांच्यावर कुटुंबातला जर समजा विक्री ज्याला आपण करतो हा जर परप्रांतीय असेल किंवा त्रयस्थ असेल तर दिवाळी कोर्टाच्या वाटपाच्या आदेशाशिवाय या त्रयस्थ व्यक्तीला आपण त्या जमिनीचा ताबा घ्यायला देऊ शकत नाही मुद्दा समजतोय आम्ही सामाई आहोत मला एकाला विकायची आहे माझा हिस्सा ठरलेला नाही माझे स्वतंत्र साधवायला झालेला आहे वाटप झालेलं नाही आणि जर माझ्या परप्रांतीला विकायचं आहे त्रयस्थ माणसाला विकायचा आहे तर मी तो दिवाणी कोर्टाच्या न्यायालयाच्या आदेशाशिवाय त्या ठिकाणी विकू शकत नाही हे करू शकत नाही ताबा देऊ शकत नाही आज तुम्ही तो ताबा या ओरिजिन कंपनीला दिलेला लग आहे हेखादी बेकायदेशीर केलेलं आहे तुमच्या पक्षलातच आहे तुम्हाला दाखवतो पुढे दुसरा माझा मुद्दा आहे हिस्से जी करायची आहे याचे अधिकार महसूलला आणि भूमी अभिलेखला नाही जे काही हिस्से करायचे ना याचे अधिकार ना तुम्हाला नाही महसूलला नाही हे अधिकार दिवाळी कोर्टाचे आहेत आणि पोट हिस्सा मस्जिद जमूती तुम्ही केली त्याचा हिस्सा भरवलेला बसलेली होती जेव्हा लोक सव्वीस जानेवारीला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसलेली होती आणि उद्या त्यांनी मोर्चाचा आयोजन केलेलं आहे असं असताना सुद्धा तुमच्या खात्यावर कुठलाही म्हणजे फरक मला दिसत नाही जाणीव दिसत नाही म्हणजे कोण जबाबदार आहे ते तरी तुम्ही शोधलं पाहिजे तुम्ही तर नाही ना समजा तुम्ही असं तर कदाचित शोधलं असा पण जे कोण जबाबदारी त्याची चौकशी झाली पाहिजे काय झालं ते झालं पाहिजे पंधरा दिवसात नोटिसा गेल्या का मैताना गेल्या का तुम्हाला अधिकारी आहेत काही नसताना तुम्ही कशा काय घुसता दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सातलाईंच सा यूट्यूब चॅनल